कोपरगाव येथील सकल जैन समाजाच्या वतीनं शहर पोलीस स्टेशन येथे काळ्या फिती लावून निषेध मोर्चा काढून पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन देण्यात आलं आहे. याबाबत अधिक असं की जाफ्राबाद जिल्हा जालना येथील ज्ञानेश्वर भागाजी गाडे या व्यक्तीनं जैन समाजाचे महान आचार्य 108 आचार्य विद्यासागर महाराज यांच्या फोटोला राजकीय नेत्याचा फोटो जोडून जैन समाजाच्या महान आचार्यांची सोशल मीडियावर एडिट करून अवहेलना केली. सदर ज्ञानेश्वर भागाजी गाडे या व्यक्तीस त्वरित अटक करून त्यावर कडक कारवाई करावी, जेणेकरून अशा घटना घडणार नाही. तसेच सातारा येथील जैन मंदिरामध्ये अज्ञात व्यक्तीनं चोरीच्या उद्देशानं मंदिरात शिरून जैन मूर्त्यांची तोडफोड करून विटंबना केली. असे कृत्य करणाऱ्या व्यक्तीचाही त्वरित शोध घेऊन त्यांना अटक करून कडक कारवाईची मागणी करण्यात आली. याचबरोबर विलेपार्ले मुंबई येथील जैन मंदिर पाडून मंदिरातील मूर्त्यांची आणि जैन ग्रंथांची विटंबना करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवून त्यांच्यावरही कडक कारवाई करण्यात यावी, अशा मागणीचं निवेदन दिगंबर जैन समाजाचे अजित लोहाडे, सरपंच आनंद काले, मोहित गंगवाल, डॉक्टर अभय दगडे, विजयकुमार बंब, संतोष गंगवाल, नितीन कासलीवाल आदींसह समाज बांधवांच्या वतीनं देण्यात आला.
व जैन बांधवांच्या भावना त्या ठिकाणी आपण पोहोचवलेल्या आहेत. या आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फतीने संबंधित जिल्ह्याकडे पाठवून त्या ठिकाणी त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया करीत आहोत. याबाबत आश्वासन.
या व्यक्तीने परमपूज्य 108 आचार्य श्री विद्यासागरजी महाराज यांचा फोटो एडिट करून त्यावर एका राजकीय नेत्याचा फोटो फेसबुकवर व्हायरल केलेला होता. त्याचा निषेध करण्यासाठी व त्या व्यक्तीवर कारवाई करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सामूहिक रूपाने मोर्चाद्वारे निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. त्याचप्रमाणे मुंबई येथे विलेपार्लेमध्ये जे जैन मंदिर पाडण्याचा जो तिथं कार्यक्रम झालेला होता BMC Mumbai महानगरपालिकेद्वारे, ज्या अधिकाऱ्यांनी असे आदेश दिलेले होते त्याचा पण निषेध करण्यासाठी, त्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई करण्यासाठी, तसंच सातारा येथील डोंगरावर गुफेमध्ये ज्या प्रतिमा होत्या त्या मूर्त्यांची चोरीच्या उद्देशाने काही अज्ञात व्यक्तींनी विटंबना केलेली आहे, त्याचाही निषेध करण्यासाठी, त्या व्यक्तींवर गुन्हा व कडक कारवाई करण्यासाठी आम्ही या तिन्ही गोष्टी घेऊन आज या ठिकाणी कोपरगाव पोलीस स्टेशन येथे साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या समाजाचे विश्वस्त अध्यक्ष श्री अजित शेठ लोहाडे यांना विनंती करतो की त्यांनी
जैन धर्म हा अत्यंत शांतताप्रिय म्हणून धर्म ओळखला जातो, परंतु त्याचा अर्थ जनतेने असा घेऊ नये की हे कोणत्याही प्रकारचे त्यांच्यावर होणारे अत्याचार सहनच करत राहतील, कारण जैन धर्म हा क्षत्रियांचा पण धर्म आहे. अहिंसा सांगितलेली आहे, पण अहिंसा करता हिंसा जी चार प्रकारची, त्यामध्ये फक्त संकल्पी हिंसा म्हणजे ठरवून कोणालाही मारणं अजिबात करायचं नाही, हे आमच्या ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे, हे संपूर्ण विश्वाला माहिती आहे. मात्र विरोधी हिंसा की ज्या ठिकाणी धर्मावर, आमच्या आया बहिणींवर, आमच्या धार्मिक असलेल्या आस्थापनांवर किंवा आमचे गुरु, देवशास्त्र गुरु यांच्यावर कोणी जर आघात करत असेल तर हा धर्म, हा समाज शांत बसणार नाही. आम्ही निश्चितच ज्याला आपण म्हणतो की विधिरीत्याने, मतलब कायद्यानुसार ज्या पद्धतीने आम्ही निषेध नोंदवायचा तो आम्ही निषेध नोंदवतोच आहे, परंतु आमची नम्र या ठिकाणी विनंती आहे पूर्ण शासनाला पण आणि जे कायद्याचं संरक्षण करतात अशा सर्व व्यक्तींना पण की कृपा करून आमच्यावर होणाऱ्या ह्या अत्याचारांना कुठेतरी रोखलं गेलं पाहिजे, याकरता यथायोग्य स्टेप घेण्यात यावी ही मी संपूर्ण समाजाच्या वतीने विनंती करतो.
कैद्यांची सर्व कैद्यांना हातमाग शिकून त्या कैद्यांकडून ते कापड तयार करायचं आणि त्याची विक्री संपूर्ण भारत देशात करायची. विधवांना काहीतरी महिना हा मिळेल यासाठी ते प्रयत्न करत होते. असंख्य कामं, गोशाळा असतील, संपूर्ण भारतभर ज्या जवळजवळ 18,000 गोशाळा आहेत त्यापैकी जवळजवळ 11,000 गोशाळा या आचार्यश्रींच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी चालत होत्या. पण आज या कूटदृष्टीनं याच्या मनात काय होतं की आचार्यश्रींचा अपमान म्हणजे आम्ही सर्व जैन धर्माचा अपमान या ठिकाणी समजतो. आज आमच्या धर्मगुरूचा अपमान केलेला आहे, उद्या हा कुणाचाही अपमान करेल. कालची जी घटना होती पुण्याची, शिवशंकराच्या मंदिरात त्या नराधमानं त्या ठिकाणी जे कांड केलेलं आहे त्याचाही आम्ही कोपरगाव दिगंबर जैन समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. आज जर आचार्यश्रींचं बोलायचं झालं साहेब, तर आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी असतील, गृहमंत्री अमित शहाजी असतील, त्यानंतर लोकसभा अध्यक्ष ओम बिर्लाजी असतील किंवा स्वाध्वी उमा भारतीजी असतील, हे त्यांचे निस्सीम भक्त आहेत. आणि तो साधू जो फक्त आपल्या हातामध्ये जर कधी किडा मकोडा आला तर त्याला हलवण्यासाठी किंवा त्याला दूर करण्यासाठी एक पिंशी वापरतो आणि याच्यासाठी एक कमंडलू असतो त्यात पाणी असतं, तेवढाच लोभ त्या गुरूंना असतो, बाकी धनसंपत्तीचा कधीही ते लोभ करती नाही. पण आज जर त्यांच्यावरही असं टीकात्मक तुम्ही जर त्यांना राजकारणाच्या दृष्टीने जर त्यांच्याकडे पाहत असाल आणि त्यांना ओढत असाल तर प्रथमतः आम्ही त्याचा पूर्ण दिगंबर जैन, कोपरगाव दिगंबर जैन समाजाच्या वतीने मी जाहीर निषेध करतो.
आज जी घटना झालेली आहे त्या व्यक्तीवर मी स्वतः FIR दाखल करणार आहे. तो गुन्हा दाखल करावा आणि ताबडतोब त्याला अटक करून कोपरगावमध्ये त्याला हजर करावा, या विनंतीसाठी आम्ही दिगंबर जैन समाज या ठिकाणी आपणाकडे विनंती करण्यासाठी आलेलो.
सदरचा मोर्चा जैन मंदिर कापड बाजार येथून बिरोबा चौक, गांधी चौक मार्गे कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे नेण्यात आला. या मोर्चात सकल जैन समाजाचे बांधव भगिनी मोठ्या संख्येनं सहभागी होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.